नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अपूर्णांकाचा गुणाकार पाहणार आहोत. अपूर्णांकांचा गुणाकार करणं खूप सोपं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, 3/7 गुणिले 4/7 याचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, गुणाकारामध्ये तुम्हाला छेद समान करून घेणं गरजेचं नसतं. गुणाकार करणं खूप सोपं असतं. पहा, अंशाचा गुणाकार अंशस्थानी लिहायचा आहे आणि छेदाचा गुणाकार छेदस्थानी. 3 गुणिले 4 आणि 7 गुणिले 7 याचा आपल्याला उत्तर काढायचं आहे. पहा, 4 1 4, 4 2 8, 4 3 12 आणि इथं खाली 7 1 7, 7 2 7 7 49 हे आपलं उत्तर आलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. आता पहा, इथं छेद अंशाचा गुणाकार अंशाला, पहा इथं छेद समान नाही, परंतु इथं छेद समान करून घेणं गरजेचं आहे का? नाही. छेद समान न करता आपण डायरेक्ट गुणाकार करू शकतो. अंशाचा गुणाकार अंशाला लिहायचा आहे. 6 गुणिले 9, 6 गुणिले 9 आणि छेदस्थानी 8 गुणिले 5 बरोबर 6चा पाढा 9 पर्यंत म्हणा, 6 9 54 आणि 8 पंचे 40. आता याला आणखीन भाग घालून आपण आणखीन सोप्या पद्धतीत लिहू शकतो. 4चा भाग जातो, 4 10 40, 4 1 4 उरलं 1, 4 त्रिक 12 उरले 2, 4 पंचे 20, 13.5 भागिले 10. जर तुम्हाला दशांश चिन्हामध्ये लिहायचं नसेल तर इथं काय होतं आपलं 54 भागिले 40. तर तुम्ही 2चा पण भाग घालू शकतो. बे एक बे, बे दुने 4 20, बे एक बे, बे दुने 4 2 आणि उरलं 1, बे सत्ती 14, 27 27/20 हे तुमचं उत्तर आलेलं आहे. हे पण उत्तर बरोबर आहे, हे पण आहे आणि हे पण बरोबर आहे. कोणतंही तुम्ही तिन्हीपैकी उत्तर लिहू शकता. फक्त तुम्हाला या दोघांचा गुणाकार लिहायचा आहे. चला तर मग आता इथं पहा, 3 अपूर्णांक संख्या आहेत. आता यांचा गुणाकार कसा करायचा, अगोदर याला आपण थोडं सोप्या भाषेत लिहून घेऊया. पहा, 5 1 5, 5 दुने 10, 2/1 गुणिले 4 1 4, 4 इंचोक 16, 4/1 गुणिले 5 1 5, 5 चोक 20, 4/1. पहा आता पहा, तुम्हाला हे जर आपण असं डायरेक्ट लिहिलं असतं तर तुम्हाला 10 गुणिले 16, 16चा पाढा 20चा पाढा म्हणावा लागला असता. त्यापेक्षा आपण हे सोप्या पद्धतीत केल्यामुळं आता आपल्याला सोपं जाणार आहे. 4 1 4, 4 2 8, 8 1 8, 8 2 16, 8 3 24, 8 चोक 32, 32/1, छेदस्थानी 1 असलं म्हणजे 32, 32 हे आपलं उत्तर आहे. आता पहा, इथं पण अगोदर आपण सोपं रूप देऊया. बे एक बे, बे पंचे 10 5/1 गुणिले 5 1 5, 5 त्रिक 15, 3/1 गुणिले 3 1 3, 3 सक 18, 6/1. पहा इथं पण छेदस्थानी 1 येणार आहे. आता पहा, आता इथं आपल्याला गुणाकार करायचा आहे. 5 1 5, 5 2 10, 5 त्रिक 15, 15चा पाढा 6 पर्यंत म्हणा, 15 सक 90 म्हणजे 90 हे आपलं उत्तर येणार आहे. समजलं? पहा इथं 1 1 1 आलं आहे असं समजून तुम्ही म्हणाल की आता इथं 3 ह्याचा आता जर वेगवेगळा छेद आला तर कसा गुणाकार करायचा, असाच करायचा आहे. आता समजा इथं छेदस्थानी 2 असतं किंवा इथं 3 असतं, इथं 4 असतं, तर आपण गुणाकार कसा केला असता? अगोदर अंशाचा गुणाकार केला असता 5 गुणिले 3 गुणिले 6 आणि नंतर छेदाचा गुणाकार 2 गुणिले 3 गुणिले 4 आणि आलेलं उत्तर आपण बरोबर लिहून पुढे लिहिलं असतं. हेच करायचं आहे. तुम्ही इथं 3 लगट अपूर्णांक संख्या दिल्या आहेत म्हणून घाबरायची काहीच गरज नाही. जसं आपण 2 संख्या दिल्यावर करतो तसंच इथं पण करायचं आहे. आता इथं पाहूयात. चला मग इथं पहा, इथं थोडं सोपं रूप देऊन घेऊया. 3 त्रिक 9, 3 5 15, 5 1 5, 5 दुने 10 आणि 5 दुने 10, 2/3 गुणिले 5/2. आता गुणाकार करा, 5 1 5, 5 दुने 10, 3 1 3, 3 दुने 6. तर हा आपला आला आहे अपूर्णांकाचा गुणाकार. तर आपण 5 अपूर्णांकांच्या गुणाकाराची गणिते केलेली आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, शेअर सबस्क्राईब नक्की करा. अशीच पुढची आपली गणिताची व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.